नमस्कार, जे बी बी न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मुद्दा मी शेतकऱ्यांवरती बोलणार आहे. शेतकऱ्यांचा मुद्दा असा आहे की आत्ता जे काही जानेवारी म्हणजे पंचवीस टू मार्च ह्या तीन महिन्यांमध्ये जे आकडेवारी समोर आली, विधान परिषदेमध्ये एक आमदारांनी सादर केली, ती आहे सातशे वीस आपले सातशे सदुसष्ट लोकांची. त्याच्यापैकी पाचशे वीस लोक हे मराठवाड्यातले आहेत, आत्महत्या केलेले शेतकरी. आणि त्याचं हायेस्ट प्रमाण हे अर्थातच जो मागास जिल्हा ओळखला जातो, ज्याच्यामध्ये आजही अनेक मोठ्या प्रमाणात गुन्हेगारीच घडते, सुधारणा नाही, तो म्हणजे बीड जिल्हा. एकशे सव्वीस लोकांच्या तिथे आत्महत्या आहेत, एकशे सव्वीस शेतकऱ्यांच्या. आणि एक इन्सिडेंट असा घडला की लातूर जिल्ह्यातला, ज्याला आपण विलासराव देशमुखांचा जिल्हा म्हणून ओळखला जायचा, त्यांची पुढची पिढी आता राजकारणात आहे, अभिनेताही त्यांचा मुलगा श्री रितेश देशमुख आहेत. पण वस्तुस्थिती अशी की तुम्ही कुठल्या पातळीवर किती संवेदनशील असता, कोणी पाठीमागं बघता. तुम्ही विधानसभेच्या निवडणुकीच्या काळात, प्रचाराच्या काळात रितेश देशमुख हे हंड्रेड पर्सेंट कुठल्या तरी रॅलीमध्ये किंवा कुठल्या तरी सभेमध्ये हजर होतात, एक भाषण करतात आणि त्याच्यावरती लोक भाळतात. ही खरी गोष्ट आहे. मी असं म्हणत नाही की त्यांची प्रचार त्यांनी करू नये, त्यांना स्वातंत्र्य आहे, त्यांना तेवढे अधिकार आहेत, त्यांनी ते करावे, हरकत नाही, सगळ्याला प्रचार करण्याचं स्वातंत्र्य असतं. पण ज्यावेळेस आपल्या जिल्ह्यातली परिस्थिती काय आहे, आपल्या जिल्ह्यात काय घडतं आहे, आपण फुलाला फुलांची पाकळी देऊ शकतो, आपण तेवढे कॅपेबल आहोत आणि सुदैवान तुमच्याकडे तेवढी दानत आहे, तुम्ही त्या गोष्टी करू शकता. एक शेतकरी, त्याच्याकडे बैल नाही, आर्थिक परिस्थिती त्याची बैल घेण्याची नाही, शेती कसण्याची त्याची परिस्थिती नाही, म्हणून ते एक म्हातारी बायको तो आपल्या शेतीतलं स्वतः आऊत ओढतोय, बायको जी होईल तेवढ्यात मागून रेट येते, अशी परिस्थिती. त्याच्यावरती संवेदनशील भावना जपत मदत कोणी केली तर सोनू सूदने, जो कायम मदत करत असतो, त्याचं नाव मोठं आहे मदत करण्यामध्ये. परंतु लातूरचे मराठी अभिनेते, बॉलिवूडमध्ये त्यांचा दबदबा आहे, असे एक उत्तम अभिनेता ज्याच्याकडे आपण बघतो, ज्या जोडीचा आपल्याला अभिमान आहे, रितेश आणि जेनेलिया, त्यांनी अक्षरशः त्याची भेट नाही तर सोडून द्यावं, त्यांना फोनवर सुद्धा चर्चा केलेली नाही, कुठला दिलासा दिलेला नाही आणि पैसे आणि मदत देण्याचा प्रश्न वेळ आलाच नाही. मुद्दा असा आहे की त्यांनी दिले असेल आणि ती जर कोणाला माहीत नसेल तर फार सुदैवाची गोष्ट आहे, आपण आपली चूक समजून ही माघारी घेऊ. पण आत्तापर्यंत तरी तसं घडल्यास समोर आलं नाही, आम्ही बातमी क्षेत्रात काम करतो. दुसरी गोष्ट, एकशे सव्वीस शेतकऱ्यांच्या बीड जिल्ह्यात आत्महत्या होत आहेत, पाचशे वीस मराठवाड्यात आहेत आणि सातशे सदुसष्ट ह्या महाराष्ट्रात आहे. हे तीन महिन्याचा आकडा, हा वर्षभराचा काय असेल रेशो? जो रेशो हजार, दोन हजार, तीन हजार, किती अभिमानाने सांगायची गोष्ट आहे की आता आमच्याकडे तीन हजार शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या. खरंच अभिमानाने सांगायच्या का कशाने सांगायच्या? किती दुर्दैव माणसाचं असं आहे की जो माणूस जगवतोय त्यालाच मृत्यूला कावट कावटळा लागतोय. मला सांगा, ही शेती कसणारा जो आत्ताचा वर्ग आहे ते I think so last पिढी, याच्यानंतर ही पिढी पुन्हा याच्यात उतरण शेती करेल, शेतीकडे त्या डोळसपणाने बघेल आणि शेतीबद्दल तेवढे आस्था असणारा वर्ग आहे का? शंभर टक्के काही लोक आता प्रोग्रेस झालेत, ते पुढच्या टेक्नॉलॉजी जी आली त्याचा वापर करून शेती करतील, त्याच्याबद्दल दुमत नाही आपलं. पण त्याच्याबद्दल जे काय आपलं हार्डकोर जे शेतकरी आहेत, ज्यांनी आयुष्यात फक्त शेती हा व्यवसाय स्वीकारला, ज्यांनी अहोरात्र मेहनत केली आणि शेती फुलवली, पुढच्या पिढी आता त्याच्यावरती शेती करतात. पण ज्यांनी शेती उभा केली, ज्यांनी शेती पिकवली, ज्यांनी शेतीत पीक येतं हे आपल्या रक्ताचं पाणी आणि हाडाचे काडं करून दाखवलं, त्यांच्याबद्दल आपण काय संवेदना बाळगणार आहोत, त्यांच्याबद्दल आपण काय कृतज्ञता बाळगणार आहोत. त्या माणसाला जर हाताने जोडण्याची वेळ येत असेल तर आपल्याकडे फक्त त्यांचा अहो गावातले जरी एखाद्या सावकाराने विचार केला असता की बाबा याला मी मदत करणार आहे, तरी त्याला बैल मिळाले असते. एखाद्याने सांगितलं असतं तुम्ही आता हाताने वाढायची गरज नाही, आमचे बैल एक दिवस घेऊन जा. म्हणजे लोकांची एवढीसुद्धा भावना नाही का एखाद्या म्हाताऱ्या माणसाला बघून की तुम्ही आमच्याकडले बैल घेऊन जा आणि दोन दिवस तुमच्या शेतीतलं काम करून आम्हाला परत आणून द्या. हे नेमकं व्हिडिओ कसे येतात? दुसरी गोष्ट, त्यांच्याशी ज्यावेळेस बोलणं झालं त्यावेळेस ते असं सांगतात की माझे मुलं आहेत, त्यांचंच भागत नाही, पुण्यात आहेत, मी बैल घेऊ शकत नाही, सरकार सरकारने लक्ष दिलं पाहिजे. कृषी मंत्री श्री मला वाटतं हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जे आहेत त्यांचं नाव घेणंही उचित कशामुळे नाही का, कारण सतत वादग्रस्त वक्तव्य करणं हे त्यांच्या तोंडी असतं, म्हणून त्यांचं नाव घेऊन आपलं तोंड खराब करण्यासारखी परिस्थिती आहे. अजित पवार गटाचे ते नाशिकचे नेते, तुम्ही समजून घ्या कोण आहेत. त्यांनी त्यांना फोन केला आणि तुमची काय मदत आहे आणि काय अडचण आहे सम करू, आणि पुढं मदत केली का नाही ह्याच्याबद्दलची कुठलीही बातमी समोर आली नाही. कदाचित कुपीत जर केली असेल तर ते चांगलीच गोष्ट आहे, पण नसेल केली ते फार त्याच्यापेक्षाही दुर्दैवी गोष्ट आहे. फक्त ठीक आहे, हरकत ना, तो एक प्रतिनिधिक स्वरूपात तो व्हिडिओ समोर आला, पण अहो असंख्य शेतकऱ्यांची अवस्था तीच. बैल घेऊन लाख रुपयाची जोडी बैलाची घ्यायची आणि शेती कसायची आताची परिस्थिती नाही आहे. ट्रॅक्टरला जर जावं तर चार एकर दोन एकर शेती असेल तर ट्रॅक्टरच्या आज काकऱ्या वेगळ्या, त्याची नांगरट वेगळी, त्याच्यानंतर पेरणी वेगळी, ह्या सगळ्यामध्ये गुरफटल्या शेतकरी जो आहे, जो का शेतीत कष्ट करतो, जो पैसे गुंतवतो, त्याचे कांदे निघतात, त्याचं कुठेतरी उडीद निघतो, सोयाबीन निघतं, कापूस निघतं, त्याचे पैसे किती येतात त्याला? जो खर्च केला त्याचे पंचवीस टक्के त्याला जर रक्कम मिळाली तर त्यांनी अक्षरशः व्याजाचे पैसेसुद्धा फेडू शकत नाही तो, आणखी व्याजाचा डोंगर वाढतो त्याला आत्महत्येची वेळ येते. शेतकार शेतकऱ्याला बँकेचं कर्ज मिळतं आहे ते कमी रेटमध्ये मिळालं पाहिजे, त्याच्यावरती अधिक जो काय कर लादला जातो तो थांबवला पाहिजे, अनेक टक्क्यांची मध्ये त्याच्यामध्ये काही कमी करता आलं तर पाहिलं पाहिजे. दुसरी गोष्ट, रिनोव्हेशन जे होतं आहे, जे शेतकऱ्यांना आपण काहीतरी देतो त्याच्यामध्ये अधिकचा फायदा त्यांना कसा मिळेल जेणेकरून त्यांना बँकेचं कर्ज घेता येणार नाही, सावकारांचं कर्ज घेण्याची वेळ येणार नाही. ह्या गोष्टीचा जर पाठपुरावा सरकारकडनं झाला तर कदाचित हे काय पूर्ण शंभर टक्के थांबेल अशातला भाग नाही, पण पन्नास टक्के जरी पडलं तरी मी म्हणतो एकशे सव्वीसपैकी जर सव्वीसच लोकांची आत्महत्या झाली आणि शंभर लोक वाचले, ही फार मोठी गोष्ट आहे. तर अशा पद्धतीचे प्रयत्न व्हायला पाहिजेत. आत्ता विधिमंडळाचं अधिवेशन सुरू आहे, दुसरा आठवडा आहे आत्ता, त्याच्यामध्ये ठोस शेतकरी आत्महत्येवर चर्चा झालेली नाही आहे. फक्त जे लोणीकर आहेत त्यांनी अक्षरशः गलिच्छ वक्तव्य केले, त्याच्यावरती चर्चा झाली आणि बाकी शेतकऱ्यांना साठी ठोस काहीतरी केलं पाहिजे ह्या धोरणाबद्दल दिवसभर चर्चा विधिमंडळात होती, असं कधीच घडलेलं नाही आत्तापर्यंत. त्याच्यामुळे असं जर काही घडलं तर ही सुदैवाची गोष्ट आहे, पण घडणार नाही याच्याबद्दल आम्हाला शंभर टक्के खात्री, घडेल याच्याबद्दल खात्री नाही, पण घडणार नाही याच्याबद्दल शंभर टक्के खात्री, कारण ती परिस्थिती आत्ताची आहे. असो, ह्या आत्महत्या थांबल्या पाहिजेत. एकशे सव्वीस मराठवाडा, आपले बीड, पाचशे वीस मराठवाडा आणि सातशे सदुसष्ट ह्या महाराष्ट्रात ही फार दुर्दैवी स्थिती आहे. ही थांबण्यासाठी काय करता आलं तर ती सगळ्यांनी आपापल्या सूचना इथं द्या, सरकार दरबार द्या, प्रशासकीय अधिकाऱ्याकडे द्या, काय मदत करता आली ते करा. पण ह्याच्यातून माणूस वाचला पाहिजे ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, कारण माणूसच ज्यावेळेस जातो त्यावेळेस काय उरतं? शेवटी माणूस हा भौतिक सुखात जगतो आणि भौतिक सुखाला एवढं महत्त्व प्राप्त झालं की आपण कोणाला मदतसुद्धा करू शकत नाही. ती मदत करता आली तर करा आणि सरकार दरबार हे प्रश्न मांडा, तुमच्या गोष्टी मांडा, तुमचे कुठल्याही पद्धतीने मांडा, पण तिथपर्यंत पोहोचवा आणि शेतकरी वाचन अशी हिशोबात काहीतरी करा. तुर्तास थांबूयात. अशा अनेक व्हिडिओ मी करत राहील. थांबूयात.